आपण पाहिलं की नगर परिषदेच्या निमित्तानं भाजप देखील तुमच्या विरोधात भूमिका काही ठिकाणी घेताना दिसते. जयसिंगपूरमध्ये पाहिलं तर भाजप Congress त्या ठिकाणी हातमिळवणी करत आहे आणि इकडे आपल्या कागलमध्ये आपण काय घडलं ते पाहिलेलं आहे.
ह्या स्थानिक पातळीवरच्या निवडणुका आहेत. जरी नगरपंचायत नगरपालिकांच्या निवडणुका असल्या तरी स्थानिक संदर्भ, गटातटाचं प्राबल्य आणि तिथल्या सगळ्या एकूणच सर्वांना संधी देण्यामध्ये सुद्धा नेत्यांची जी काही कसरत होते त्याचाही तो भाग आहे. आपण बघितलं असेल तर शिरोळ, कुरुंदवाड आणि विशेषतः जयसिंगपूरमध्ये तिथले विद्यमान आमदार माजी मंत्री यड्रावकर साहेब आहेत आणि त्याचबरोबर तिथल्या स्थानिकच्या आघाड्यांचं ज्या पद्धतीने समन्वय व्हायला पाहिजे तो झाला नाही. तोच प्रसंग सगळीकडेच आहे. मला असं वाटतं की याला राजकीय संदर्भ देण्यापेक्षा स्थानिक संदर्भानच ह्या निवडणुका होतात. जरी पक्षीय पातळीवरती निवडणुका झाल्या तरी तिथल्या स्थानिक नेत्यांची, तिथल्या कार्यकर्त्यांची गैरसोय होणे म्हणून सुद्धा तिथले तिथले स्थानिक नेते आणि तिथले पक्ष सुद्धा ते भूमिका घेतात. त्या सगळ्या गोष्टीला जिल्हा स्तरावरचे, राज्य स्तरावरचे संदर्भ जोडणं म्हणजे उगाचच वड्याचं तेल वांग्यावर करण्यासारखं आहे. माझी विनंती आहे की तिथल्या तिथल्या निवडणुका आहे ते करण्यासाठी पहिल्यापासूनच जे काम गट करत असतात तशाच पद्धतीने ह्या सगळ्या निवडणुका चालल्या.
आपण पाहतो की कोल्हापूर जिल्ह्यात जवळपास 35 गावांना ब कार्ड मिळालेलं आहे, दुसऱ्यांदा मिळालेलं आहे. त्या गावांना तुम्ही कशा प्रकारच्या सूचना करणार आहात किंवा जिल्हा प्रशासनाला काय सतर्क होण्याच्या सूचना देत आहे?
ग्रामविकास विभाग आणि सार्वजनिक विभागाचं एक अत्यंत महत्वाचं काम काय असेल तर पाण्याची गुणवत्ता आणि पाण्याची स्वच्छता. दूषित पाण्यामुळेच बहुतांशी सगळे आजारांना आपण निमंत्रण देतोय आणि त्यामुळे साहजिकच त्याच्यासाठी आरोग्य विभागाची टीम सातत्यानं ग्रामविकास विभागाच्या ग्रामपंचायतींची वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या त्यांच्या तपासण्या करण्यापासून, क्लोरिनेशन करण्यापासून सर्व गोष्टींसाठी मार्गदर्शन करत असते. या कोल्हापूर जिल्हा परिषदच्या सीईओने ज्यावेळी या सगळ्याबद्दलची माहिती घेतली त्यावेळेला जिल्ह्यातल्या 35 ग्रामपंचायतींमध्ये याबद्दल थोडी पिवळं कार्ड देण्यासाठीची त्यांनी सूचना केली. खरं तर पिवळं कार्ड देणं म्हणजे आपण थोडीशी काळजी घेणं आणि काळजी घेऊन पाण्याची स्वच्छता ठेवण्यासाठी दूषित पाणी होऊ नये यासाठी त्या त्या ग्रामपंचायतीनं ज्या काही उपाययोजना करायला पाहिजे त्याच्यासाठी त्यांनी सूचना दिली. आणि मला असं वाटतं की सीईओनी स्वतःच ज्यावेळेला नोटीस दिली त्यावेळेला सर्व ग्रामविकास अधिकारी, तिथले गट विकास अधिकारी हे सगळेच लोक तत्परतेने कारवाई करतील आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या गावामध्ये दूषित पाणी असू नये यासाठीच्या उपाययोजना ते करतील. नागरिकांचीही त्याच्याबरोबर जबाबदारी आहे की आपल्या शहरामध्ये, आपल्या गावामध्ये आपण जे पाणी पितोय ते स्वच्छ असावं यासाठी स्थानिक प्रशासनाकडे निश्चितपणे सर्वांनीच आग्रह धरला पाहिजे.
काळजी घेतली.
नाशिकमधली जे काही स्वाईन फ्लू आपण म्हणताय तो स्वाईन फ्लू नाही, स्वाईन फिवर आहे. आफ्रिकन डुकरं जे आहेत ते त्याच्यामध्ये अशा पद्धतीचा हा आजार आपल्याला आढळला आहे तिथं आणि नाशिकच्या कलेक्टरने त्याबद्दलच्या सक्तीच्या सूचना दिल्या, क्वारंटाईनही केले. परंतु आपल्याला आपल्या माध्यमातून सर्वांनाच सांगावंसं वाटेल की स्वाईन फिवर हा जो विषय आहे तो डुकरांशी संबंधित आहे, माणसांच्याकडे त्याचा काही प्रादुर्भाव होत नाही. पण तरी सुद्धा याचा ही वाढू नये, याचा संसर्ग वाढू नये, डुकरांमध्येही वाढू नये यासाठीच्या सूचना, यासाठीचे जे काही निर्णय घ्यायला पाहिजे त्यासाठी कलेक्टरने सूचना दिल्या आणि त्याच्याबद्दल काळजी करण्याची आवश्यकता नाही.
त्याच्यावरती योग्य ती उपाययोजना करायला पाहिजे. त्यासाठी कलेक्टर नाशिक योग्य पद्धतीचं काम करतायत आणि आवश्यकता पडली तर सर्वच लोक त्यांच्याबरोबर समन्वय ठेवून सर्वच विभाग त्यांच्याशी समन्वय ठेवून. परंतु पुन्हा एकदा मी सांगतो की हा फक्त डुकरांमध्ये आढळतो आणि डुकरांमध्ये आढळला असल्यामुळे डुकरांनाही तो होऊ नये यासाठी ज्या काही उपाययोजना करायला पाहिजे त्यासाठी सन्माननीय कलेक्टर महोदय योग्य ते निर्णय घेत आहेत.
लॉंग कोविडचा एक त्रास जो आहे तो आपण पाहतो की ज्याला कोविड झाला त्याच्यानंतर रक्तामध्ये रक्ताच्या गाठी व्हायचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं आहे, लोकांच्यामध्ये अंगदुखी वाढलेलं आहे. प्रिकॉशनच्या दृष्टीने काय करायला पाहिजे, आरोग्य विभाग कशा प्रकारे याच्यामध्ये काळजी घेत आहे?
ज्याला पोस्ट कोविड म्हणतो त्याच्यामध्ये काही असे प्रश्न दिसत आहेत अलीकडच्या काळामध्ये. आपण आरोग्य विभागाच्या वतीने एक बैठक घेतलेली आहे. त्या बैठकीमध्ये एक एक्सपर्टची टीम त्याच्यावरती काम करते आणि ज्या पद्धतीच्या उपाययोजना अथवा लोकांनी काय काळजी घ्यायला पाहिजे याबद्दलच्या सूचना आणि मार्गदर्शक अशा पद्धतीची संपूर्ण माहिती आरोग्य विभागाच्या वतीने देण्यात येईल.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.